सांगली जिल्हा क्रीडा कार्यालय व सांगली शहर जिल्हा तालीम संघाच्या संयुक्त विद्यमानाने सांगलीतील वसंतदादा कुस्ती केंद्र येथे जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेचा उद्घाटन समारंभ पार पडला. सदर स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यामधून चारशे पेक्षा जास्त खेळाडूंनी सहभाग घेतला असून चौदा, सतरा व एकोणीस वर्षाखालील मुले व मुली यांच्या स्पर्धा या दोन दिवस होणार असल्याची माहिती सांगली शहर जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांनी दिली. स्पर्धेचे उद्घाटन डबल महाराष्ट्र केसरी माननीय पैलवान चंद्रहार पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी खेळाडूंना शुभेच्छा देत सांगली जिल्ह्यात कुस्ती खेळासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून कुस्ती खेळाला चालना देण्याचा कायम प्रयत्न करू राहू असे आश्वासन दिले. यावेळी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, सांगली शहर जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष राहुलदादा पवार, क्रीडा अधिकारी बालाजी बरवडे, वसंतदादा कुस्ती केंद्राचे प्रमुख राहुल नलवडे, पैलवान सचिन पाटील, पैलवान नामदेव वडरे, प्रज्ञा वरेकर, पैलवान सुनील चंदनशिवे, पैलवान अरविंद सकट, पैलवान दत्ता धोकटे, पैलवान पंकज पाटील, पैलवान उदय खांबाळे, पैलवान तानाजी केसरे, स्पर्धेसाठी उपस्थित पैलवान मोहन माळी कडेगाव, पैलवान राजेंद्र शिंदे बेनापूर, पैलवान हनुमंत जाधव, पैलवान शिंदे बेडग, पैलवान कृष्णांत शेंडगे सर, पैलवान कुंडलिक गावडे सर, पैलवान संजय अवघडे, पैलवान कमलाकर चौगुले, शंकर पाटील, अभिजित माने, विशाल मोहिते, सुदर्शन बडरे, तानाजी केसरे, उदय खांबाळे आदी एन आय एस प्रशिक्षक, पंच, पालक व खेळाडू उपस्थित होते.
आज वसंतदादा कुस्ती केंद्र या ठिकाणी सांगली जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धा पार पडते. सांगली जिल्ह्यातून या स्पर्धेसाठी चारशेच्या वर खेळाडू सहभागी झालेले आहेत. चौदा, सतरा आणि एकोणीस वर्ष वयोगटाखालील मुलांची आणि मुलींची अशी ही स्पर्धा आज या ठिकाणी सुरू होते. आज आणि उद्या दोन दिवस या स्पर्धा चालणार आहे आणि सांगली जिल्ह्याचा संघ विभागीय कुस्ती स्पर्धेसाठी पुढे पाठवला जाणार आहे. आज या स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्यातून प्रचंड मोठ्या प्रमाणात कुस्तीगीर सहभागी झालेले आहेत. मुलींची संख्या देखील लक्षणीय आहे. सांगली जिल्ह्यातून ग्रामीण भागातून येणारी ही मुलं वेगवेगळ्या नॅशनल स्पर्धेमध्ये, शालेय स्पर्धेमध्ये चांगल्या पद्धतीनं मेडल आणतायत. आज या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी सांगली जिल्ह्याला ज्यांनी डबल महाराष्ट्र केसरी गदा दोन मिळवून दिल्या, चंद्रहार पाटलांच्या हस्ते आज या स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. सांगली शहर जिल्हा तालीम संघानं ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. सांगली शहर जिल्हा तालीम संघाचे सचिव सुनील आप्पा चंदनशिवे आणि वसंतदादा कुस्ती केंद्राचे ट्रस्टी आमचे सहकारी मित्र राहुल नलवडेजी यांनी या स्पर्धेसाठी खूपच मेहनत घेतलेली आहे. आणि सांगली शहर जिल्हा तालीम संघाचे आमचे सर्वच पदाधिकारी, सहकारी आज कोचेस म्हणून या ठिकाणी काम अ, बघतायत, त्याच पद्धतीनं सांगली जिल्हा क्रीडा कार्यालयानं या शालेय कुस्ती स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि क्रीडा खात्यानं ज्या नियम अटी घालून दिलेल्या आहेत त्या पद्धतीनं आमचे सर्व एन I एसचे कुस्ती कोच मंडळी त्या पद्धतीने या स्पर्धा चांगल्या पद्धतीनं पार पाडत आहेत.